आज वटपौर्णिमेच्या निमित्तानं होणाऱ्या 96व्या काव्यपौर्णिमेमध्ये मी सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या पाचव्या जनसंवाद ग्रामीण साहित्य संमेलनाच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष माननीय गजानन हिंगमिरे सर यांना मी विनंती करतो की आपण आपली कविता आणि आजच्या काव्यपौर्णिमेच्या निमित्तानं मनोगत व्यक्त करावं. हिंगमिरे सर.
आदरणीय कविमंच आणि माझे सर्व रसिक कवी, आज वटपौर्णिमेच्या निमित्तानं वृक्षारोपणाचा कार्यक्रम इथं आमचे मित्र पांडुरंगराव कोकुलवार सर यांनी घेतलेला आहे. अत्यंत दूरदृष्टी नेतृत्व असलेलं हे लाडकं व्यक्तिमत्व, आम्ही त्यांच्या हाकेला लगेच आम्ही ओ देऊन वृक्षारोपणासाठी इथं आलो. त्यानिमित्तानं कवी संमेलन इथं आयोजित केलेलं आहे. तर त्यासाठी मान्यवर कवीच्या कविता होणारच आहेत. मी काही त्या कवितेचा परिणाम, कवितेचा परिणाम काय होणार आहे त्याच्यावर थोडासा मी प्रकाश टाकत असतो की मनुष्याचं जीवन एका कवीच्या ओळीमुळं बदलू शकतं. एखादा कवी अनेक शब्दांच्या माध्यमातून आपल्या भावना व्यक्त करू शकतो. शेवटी कविता म्हणजे काय असतं की एक संवेदना असते. आपल्या वेदना जगासमोर मांडणे हे संवेदनपणाचं लक्षण असतं. म्हणून आजच्या काळामध्ये अत्यंत प्रतिभावान कवीची आपल्याला गरज आहे. कविता कशाला म्हणायचं की ज्या कवितेमध्ये काव्य आहे. नाटक कशाला म्हणायचं? ज्या कवितेमध्ये काही नाट्य आहे. भावना प्रधानता आणि एखाद्या कार्याची ऊर्जा मिळणं हे कवितेचं मुख्य लक्षण असतं. तर आमचे मान्यवर जे कवी आहेत ते आपल्या कवितेमुळं, एक कवी असा म्हणतो की मी माझ्या कवितेमुळे जग बदलू शकतो. तर ही जग बदलण्याची देखील शक्ती, प्रेरणा, ऊर्जा ही कवितेमध्ये असते. म्हणून आम्ही कवी संमेलनाचं वारंवार आम्ही आयोजन करत असतो, ज्यामुळं माणसाला चित्ताची शुद्धता आणि मनाची प्रसन्नता लाभते आणि पुढील कार्य करण्यासाठी एक ऊर्जा मिळते. या छोट्याशा काव्यसंमेलनास मी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. आजपर्यंत ज्या ज्या ठिकाणी अशा काही काव्यपौर्णिमा झाल्या त्या काव्यपौर्णिमेमध्ये आपण आपल्यासारख्या चिंतकांनी, अभ्यासकांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आता आज पर्यावरणाची मोठ्या प्रमाणावर हानी होत आहे आणि खऱ्या अर्थानं सामाजिक पर्यावरण, सांस्कृतिक पर्यावरण जरी धोक्यात आलं असलं तरी हे जे नैसर्गिक पर्यावरण आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर धोक्यात येत आहे आणि त्यामुळे समग्र अशा पर्यावरणाचे आपल्याला संवर्धन करायचं आहे, असा एक संदेश आपण या ठिकाणी दिलेला आहे.